85,000, 85,000.
85,000 रुपये, 85,000 रुपये.
मित्रांनो, 85,000 रुपये द्यायचे तुम्हाला. 85,000 रुपये तुम्ही दिले तर मारुती इको 2013 मॉडेलची तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
13.
मारुती इको वरती सगळ्यात जास्त मोस्ट डिमांडिंग गाडी मारुती इको. प्रत्येक जण comment section, message, WhatsApp message मला विचारत असतात की भाऊ आमच्यासाठी इको बघा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक नाही तुम्हाला दोन मारुती इको गाड्या मी घेऊन आलेलो आहे. तर ओव्हरऑल जे डिटेल माहिती आहे भैया आपल्यापर्यंत पोहोचतील, बट जे व्ह्युअर्स मला मेसेज करत होते, फॉलोअर्स मेसेज करत होते, त्यांच्यासाठी ह्या स्टॉकमध्ये दोन मारुती, तीन मित्रांनो, तीन मारुती इको राहणार आहे.
3.
तर ज्याला कोणाला इको गाडी वगैरे खरेदी करायची तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाड्याचे फोटो, डिटेल माहिती, ॲड्रेस घेऊ शकता. तर फैमी सेठ, काय सांगता इको बद्दल?
2013ची इको आहे, पेट्रोल CNG आहे, इन्शुरन्स चालू आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण फक्त 2,95,000 रुपये.
2,95,000.
बरोबर.
CNG गाडी आहे.
CNG आहे.
भाऊ, CNG वर काय मायलेज वगैरे राहणार हिचं?
हे दिन तुम्हाला 25.
25 मायलेज.
बरोबर.
किती सीटर गाडी आहे?
हे 5 सीटर आहे, AC चालू आहे.
AC वगैरे? 5 सीटर गाडी आहे.
येस.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एक नंबर आहे, जबरदस्त कंडिशन आहे.
जबरदस्त गाडी, म्हणजे घेणाऱ्याला काही एक प्रॉब्लेम राहणार नाही.
गाडीच काहीच काम नाही आहे, फक्त घ्यायचं आणि 2000 रुपयाचं तुम्हाला काम असेल कोणतीही गाडीमध्ये सर्व्हिसिंग करायचं फक्त, तिच्यापेक्षा तुम्हाला काहीच काम नाही आहे.
हां हां, सर्व्हिसिंग हे तर सिम्पलच आहे. तुम्ही जिथनं बी गाडी खरेदी करताय तुम्हाला सगळ्यात पहिलं सर्व्हिसिंग करणं महत्वाचं आहे.
हां, बरोबर आहे.
तर भाऊ, अजून काय डिटेल आपल्याला भेटू शकते या गाडीबद्दल?
हे पेट्रोल CNG है गाडी, 5 सीटर है, AC है. गाडीचा जो ऑफर आहे 2,95,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. फक्त 85,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि मारुती इको घरी घेऊन जायचा.
85,000, 85,000.
85,000 रुपये, 85,000 रुपये.
मित्रांनो, 85,000 रुपये द्यायचे तुम्हाला. 85,000 रुपये तुम्ही दिले तर मारुती इको 2013 मॉडेलची तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
13.
तर भाऊ, ऑफर काय होता हिचा?
2,95,000 रुपये.
2,95,000 हा ऑफर प्राइस आहे.
बरोबर.
जर समोरामोर बसलं तुमच्या त्याच्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे.
निगोशिएट होईल, होईल होईल, आपण करून टाकू.
ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
एकदम जबरदस्त.
तर मित्रांनो, इको गाडी खरेदी करायची तुम्हाला, नंबर वगैरे बघून घ्या. तुम्ही त्या गाडीचा जर स्क्रीनशॉट काढून भैयाच्या नंबरवरती सेंड केला, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती, तर तुम्हाला ह्या गाडीची पूर्ण फोटो, डिटेल माहिती उपलब्ध होऊन जाईल.
हाय करा फक्त. हां.